नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. गणपती बाप्पा आलेले आहेत आणि बाप्पांसाठी मस्त असे भरपूर मोदक तर व्हायलाच हवेत. तर आज आपण बेसनचे मोदक बनवणार आहोत, जे बनवायला अगदी सोपे आणि पटापट होणारे आहेत. इथे आपण भरपूर असं तूप घ्यायचं आहे. तुपामध्ये एक वाटी बेसन पीठ इथे मी भाजून घेणार आहे. छान खरपूस आणि मस्त रंग येईपर्यंत आपण बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं लागेल असं तूप यामध्ये आपण ॲड करणार आहोत. तर इथे छान रंग येईपर्यंत मस्त असा सुगंध सुटेपर्यंत बेसन पीठ भाजलेलं आहे. त्यानंतर अर्धा वाटी इथे डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी मी दूध घालते. दूध हे आपण लागेल असं घालणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ ड्राय झालेलं आहे. इथे मी चार ते पाच चमचे साखर घालते. साखर अंदाजानुसार घाला. त्यानंतर इथे मी पुन्हा पाऊण वाटी दूध घातलेलं आहे. हे सगळं मिक्सचर आपण आहे ते पूर्णपणे ड्राय करून घ्यायचे, अगदी एकजीव होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसन पीठ व्यवस्थित भाजणं, नाहीतर बेसन पिठाचा कच्चा स्मेल येऊ शकतो. थोडंसं तूप घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड घालते. तुम्ही बघू शकता बेसन पीठ अगदी एकजीव झालेलं आहे. सर्व गाठी यामधल्या मोडलेल्या आहेत. तर आता हे पीठ आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा एका पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. यामध्ये काजू आणि बदामचे अगदी बारीक काप केलेत, ते आपण फ्राय करून घेणार आहोत. छान कुरकुरीत हे झाले की यामध्ये जे आपण पीठ बनवून घेतलं आहे त्यातलंच मी दोन ते तीन चमचे पीठ यामध्ये घालते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे तयार आहे आपलं मध्ये भरण्यासाठी सारण. हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यानंतर आता मोदक बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्याला दोन्ही बाजूंनी तूप चोळून घेणार आहे, म्हणजे पीठ चिकटणार नाही. यानंतर सर्व बाजूंनी आपण पीठ लावून घेणार आहोत. पीठ लावताना दाबून व्यवस्थित भरायचं आहे, नाहीतर मोदक अर्धवट निघतो. यानंतर मध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स मिक्स केलेलं आहे ते सारण भरून घ्यायचं आहे आणि वरतून पुन्हा एकदा बेसन पीठ लावून मोदक पूर्णपणे पॅक करायचा आहे. तुम्ही बघू शकतात मस्त असा मोदक आपला तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व मोदक करून घेणार आहोत. हे मोदक खायला खूप छान लागतात. फक्त बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजायला हवं आणि हे बनवायला अतिशय सोपे तर आहेत, पण लवकरात लवकरही होतात. तर यावेळी बाप्पांच्या नैवेद्यासाठी तुम्ही सुद्धा बेसनचे मोदक नक्की ट्राय करून बघा. कसे होत आहेत ते कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ किंवा रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.